छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
नमस्कार, मी तुमचा आवडता लका कोकणी कोलंबस. पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये तुमच्या सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहोत किल्ले रायगडचा आज प्रवास करणार आहोत आम्ही आणि आज आम्ही रोपवेतून जाणार आहोत गडावरती आणि आमच्यासोबत एक गाईड पण घेणार आहोत, जेणेकरून आम्हाला माहिती भेटेल त्या गडाची. तर व्हिडिओ नक्की बघा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकनला क्लिक करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
बोलो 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 जय भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. महादेव.
हर हर.
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
बोलो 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 जय भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. महादेव.
हर हर.
महादेव.
नमस्कार, आता आम्ही रोपवेवरनं वरती आलेलो आहे गडावरती. भाऊसाहेब, आहे ना, हा.
आज की जय भवानी, हर हर बघा सर, पदस्पर्श पावन झालेल्या तर या रायगडाच्या भूमी भूमीमध्ये मी सर प्रथम सर्व सर तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो.
जय जय शिवाजी महादेव.
प्रथम सर मी माझ्या नावाची ओळख करून देतो की सर माझे नाव आहे मनोज मित्र अवकीरकर. सर तुम्ही सर्व लोकांनी सर रायगड किल्ला सर याच्याबद्दल कधी पाहिला असेल किंवा नसेल, पण सर रायगड किल्ला सर आता आपण सर्व लोक सर पूर्णपणे हा प्रत्यक्षात पाहणार आहोत. समुद्र सपाटीपासून सर या रायगड किल्ल्याची हाईट आहे सर एकूण दोन हजार आठशे एकावन्न फूट आणि सर पायथ्यापासून सर एकूण तेराशे पन्नास फूट सर उंचावरती आता आपण सर्व लोक उभे आहेत बघा. सर तुम्ही सर्व लोक ज्या रोपे नेलात ही किल्ल्याची पाठीमागची बाजू आहे. तुम्ही सर्व लोक सर आता रायगड किल्ल्यावरती सर एकूण फक्त चार मिनिटांमध्ये आलात. सर जी लोक दोन हजार पायऱ्या चढून येतात सर ही किल्ल्याची समोरची बाजू आहे. तुम्ही सर्व लोक सर ज्या रोपे नेलात म्हणजे सर याला सर इतिहासामध्ये हिरकणीचा कडा असं म्हणलं होतं. सर तुम्ही सर्व लोकांनी सर हिरकणीची स्टोरी किंवा पिक्चर वगैरे जर पाहिला असेल म्हणजे सर कोजागिरी पौर्णिमा असते. सर एक माता सर या रायगड किल्ल्यावरती सर दूध घेऊन येते. रायगड किल्ल्याचे पूर्ण दरवाजे बंद होतात सर, तिला खाली जाण्यासाठी सर कोणता मार्ग नव्हता. म्हणजे सर आता आपण सर्व लोक ज्या रोपे येतो म्हणजे सर तोच डोंगर, पण या साईडला सर इकडे पश्चिमेचं टोक आहे. सर जर ते पश्चिमेचं टोक आता आपल्या सर्व लोकांना सर जर प्रत्यक्षात जाऊन पाहायचं म्हणलं तर एक तासभर सर त्या टोकावरती जाण्यास लागतो. सर त्याच टोकावरून सर ती माता आपल्या बाळासाठी सर खाली उतरून जाते. म्हणून सर त्या टोकाला छत्रपती शिवाजी महाराजांनी सर हिरकणी असं नाव दिलं. जे खाली तुम्ही गावामध्ये गाडी पार्किंग केली तर या गावामध्ये ती माता आपल्या बाळासाठी उतरते, म्हणून सर त्या गावाला इतिहासामध्ये हिरकणी असं म्हटलं जातं. सर पायथ्यापासून सर या किल्ल्याचा क्षेत्रफळ सर एकूण बाराशे एकर आणि सर वरचं क्षेत्रफळ सर एकूण शंभर एकरचा परिसर आहे. तर या गडावरती सर एकूण अकरा तलाव आहेत, चौऱ्याऐंशी पाणी एकर सर साडेतीनशे मरते. सर जर पायथ्यापासून जर महात्यापर्यंत हा रायगड किल्ला सर जर आता आपला सर्व कोणा पूर्णपणे प्रत्यक्षात पाहायचं म्हणलं तर दोन ते तीन दिवस देखील पूर्ण होत नाही बघा. पण सर आता आपण सर्व सर मेन मेन अठरा पॉईंट पाहणार आणि सर बावीस पॉईंटची माहिती घेणार. म्हणजे सर याला सर इतिहासामध्ये बाल्य किल्ला असं म्हणलं जातं. मग बाल्य किल्ला म्हणजे काय, तर सर जे किल्ल्यातले सर्वात अतिमहत्वाचे भाग असतात त्यांना बाल्य किल्ला असं म्हटलं जातं. सर तुम्ही सर्व लोक जे आता रोपे नेलात याचा जो पाठीमागचा पूर्ण परिसर आहे या परिसराला सर इतिहासामध्ये जावळीचा खोरा असं सर म्हणलं होतं. तुम्ही सर्व लोकांनी सर प्रतापगड तर पाहिला असेल, म्हणजे सर प्रतापगडाच्या पायथ्यापासून तर सर रायगड किल्ल्याच्या उत्तरेपर्यंत सर जो हा पूर्ण भूभाग आहे या भूभागाला सर इतिहासामध्ये जावळीचं खोरं असं म्हणलं जातं. मग सर जावळीचं खोरं म्हणजे सर हे जावळीच्या चंद्रावरच्या ताब्यामध्ये होतं. एक आदिलशहाचे सरदार होते, त्या आदिलशहाचे ते नोकरी चाकरी करायचे. मग सर आपल्या महाराजांनी जावळीच्या चंद्रावरीला राजगडावरून एक प्रेमाने पत्र पाठवलं होतं की जावळीच्या चंद्रावर तुम्ही आमच्यात, आपण दोघं मिळून एक मराठी आहे तर आपण दोघं मिळून एक स्वराज्य निर्माण करू.
एकदा बघायला ये
तर सर जावळीच्या चंद्रामध्ये सर फार उर्मट स्वभाव होते, सर फार घमंड होते. याने सर आपल्या राजांना उलट उत्तर केलं की तुम्ही कसले राजे, या जावळी प्रांताचे राजे आम्ही होतो. म्हणजे या जावळी तर जाणे गवळी तुम्हाला उद्याचा असेल तर आजच्या तुमच्यासाठी दारू गुलाब किंवा तोफ सज्ज ठेवण्यात आलेली आहे. सर जावळीच्या चंद्रावर सर आपल्या महाराजांच्या युद्धाचं चॅलेंज केलं. मग सर आपल्या महाराजांनी पंधरा मे सोळाशे छप्पन मध्ये जावळीच्या चंद्रावर गुण हा जावळीचा डोंगर हा जिंकून घेतला. सर महाराजांनी हा डोंगर जिंकून घेतल्यानंतर सर याच रायगड किल्ल्याचे सर आर्किटेक्ट होते. सर यांचं नाव होतं सर हिरोजी इंदुलकर. सर त्या हिरोजी इंदुलकरांना हा रायगड किल्ला सर बांधण्यासाठी दिला होता. त्याने सर चौदा वर्ष पूर्ण करून या रायगड किल्ल्याचं बांधकाम केलं. तर महाराज कसं बोलतात की वाय हिरोजी इंदुलकर, मी चौदा वर्ष पूर्ण करून जरा रायगड किल्ल्याचं बांधकाम केलं तर मग आमच्याकडे तुम्हाला बक्षीस काय पाहिजे?
सोनं चांदी हिरा नाणे का पाहिजे ते बघा. तर सर हिरोजी इंदुलकर कसं म्हणतात की महाराज आम्हाला बक्षीस वगैरे काही नको. वरती लास्ट पॉईंटला जगदीश्वराचं मंदिर आहे. ज्यावेळी तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला असाल त्यावेळी तिथे पहिल्या पारीवरती फक्त एक नावाची पाठी द्या. तर सर ती नावाची पाठी मागण्याचं सर कारण एकच होतं की राजे ज्यावेळी तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला असाल ना त्यावेळी तुमच्या उजव्या पायची धूळ त्या दगडावरती पडली पाहिजे आणि ती आमच्या मस्तकी लागली पाहिजे. यासाठी सर त्या ठिकाणी सर त्या ठिकाणी ती नावाची पाठी मागितलेली आहे की सेवेच्या ठाई तत्पर आणि हिरोजी इंदुलकर. मग सर हिरोजी इंदुलकरांनी त्या रायगड किल्ल्यावरती सर चौदा वर्षामध्ये काय बांधलं तर सर अकरा तलाव बांधले, चौऱ्याऐंशी पाणी टक्के बांधले, साडेतीनशे वरती बांधण्यात आले बघा. तर आता आपण सर्व लोक ज्या समोरच्या गेटमधून रायगड किल्ल्यावरती सर एंट्री करून आलात म्हणजे सर याच गेटला सर इतिहासामध्ये मेणा गेट असं म्हटलं जातं. मग मेणा म्हणजे काय तर सर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या किंवा सर राजघराण्यातल्या स्त्रिया सर या मेण्यात बसून खाली सूर्यास्त पाहण्यासाठी किंवा सर सह्याद्रीच्या पर्वतरांगा पाहण्यासाठी जायच्या. सर मेणा गेट म्हणजे सर स्त्रियांसाठी होता. असं ज्यावेळी आपण सर लोक रायगड किल्ल्याच्या समोरच्या बाजूने ज्यावेळी रायगड किल्ल्याच्या दोन हजार पायऱ्या चढून येतो सर त्यावेळी आपल्या सर्व लोकांना एक पालखी गेट पाहायला मिळतो. सर तो पालखी गेट म्हणजे सर हा पुरुषांसाठी होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर जर कोणता गडकिल्ला वगैरे घेतला तर सर महाराजांची व त्यांच्या आई साहेबांची त्या पालखीतून पालखी जायची. सर पालखी गेट म्हणजे सर हा पुरुषांसाठी आणि मेना गेट म्हणजे हा स्त्रियांसाठी. सर पालखी आणि मेना हे दोन प्रकार असायचे. मेना ही बंदिस्त असायची, पालखी ओपन असायची बघा. सर आता आपण सर्व लोक ज्या परिसरावरती उभे आहात या परिसराच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्यांच्या वाड्याचं सर म्हटलं होतं. सर तुम्हाला कुणाला सर माहिती आहे का आपल्या राजांच्या राण्या किती होत्या? तर सर आपल्या राजांच्या राण्या सर एकूण आठ राणी होत्या. सर काही लोक सर असं म्हणतात की महाराजांनी सर आठ राण्या हौस म्हणून केले होत्या. सर हे चुकीचं आहे. सर महाराजांनी सर आठ राण्या करायचं सर कारण एकच होतं की राजांचं स्वराज्य कमी होतं, राजांचं स्वराज्य वाढावं आणि स्वराज्य निर्माण व्हावं यासाठी सर आपल्या महाराजांनी नामवंत घरातल्या मुलीशी लग्न केलं. सर त्याच ठिकाणचं स्वरी संबंध अडवू लागला, राजांचा स्वराज्य वाढायला लागलं. परंतु सर याच रायगड किल्ल्यावरती सर एकूण आपल्या सर्व लोकांना फक्त सहा राण्यांचे महाल पाहायला भेटतात. मग सर प्रश्न पडतो की राजांच्या उरलेल्या दोन राणी ह्या कुठे राहिल्या त्याच्या? तर सर सईबाई ही राजगडावरती राहिली त्याची. कारण की सर संभाजी महाराज हे फक्त दोन वर्षाचे असताना सहीबाईंचं राजगडावरती निधन झालं. तर महाराजांची पटराणी म्हणजे सईबाई होती. तर महाराजांची पहिली राजधानी म्हणजे राजगड होती. पुणे जिल्ह्यामध्ये वेल्हा तालुका ही महाराजांची पहिली राजधानी सर. आणि दुसरी राजधानी सर रायगड किल्ला ही निवडण्यात आली. सर महाराजांची तीन नंबरची राणी म्हणजे सर पुतळाबाई खाली पाचाडगावी राहिली त्याची. तुम्ही सर्व लोक जे आता रोफिनेला तर सर तिथून दोन किलोमीटर सर जिजामाता समाधी आहे. सर आज देखील पाचाडगावी राजमाता जिजामाता एकूण नऊ एकरचा वाडा त्या ठिकाणी. कारण की सर जिजामाताला उतरता वयात या रायगड किल्ल्याचं वातावरण म्हणजे सर हे क्लायमेट सहन होत म्हणून सर त्यांच्या सेवेकरता पुतळा राणी खाली पाचाडगावी राहिले त्याच्या आणि सहीबाई राजगडला आणि उरलेल्या सहा राण्या सर या रायगड किल्ल्यावरती राहिले त्याच्या. तर हा एका राणीचा माळ आहे, असं एकाला कनेक्ट करून सहा सहा राणीचे सहा माळे. सर सर्व राण्याच्या माळाची रचना सर पूर्ण एकसारखी करण्यात आली आहे. तुम्ही लोक एक पहा किंवा सहा पहा, हे सर्व सेम बांधण्यात आलेले आहेत. सेम बांधण्याचं कारण का सर जर आपल्या महाराजांनी या राणीचा माळ वेगळा बनवला तर साईडच्या राणीला लागेल. मग राजाने काय केलं, सर्व राण्यांच्या माळ सर पूर्ण एकसारखे बांधण्यात आलेले आहेत. तुम्ही सर्व लोक ज्या चौथ्यावरती बसलात सर हे राण्यांचं हॉल आहे, पलीकडे बेडरूम आहे आणि मध्ये आतमध्ये आज देखील आपल्या लोक त्या ठिकाणी त्या कालचं राण्यांचं साडेचारशे वर्षापूर्वीचं टॉयलेट बाथरूम पाहायला भेटलं. तर आपण सर लोक काय बोलतो की आपल्याला इंग्रजांनी किंवा ब्रिटिश लोकांनी कोणा टॉयलेटच्या भांड्याच्या कृती दिली तरी चुकीचं आहे. जर आपल्या लोकांकडे जर साडेचारशे वर्षापूर्वी जर टॉयलेट बाथरूम वगैरे होते, मग त्या लोकांना काही देण्याचा प्रश्न नाही. तर कोपऱ्यामध्ये या साईडला समोर खिडकी पाहतो का, ही राण्यांच्या सर हवाखान्याची खिडकी आहे. जेवढा सर आपल्या लोकांना या रायगड किल्ल्यावरती दगडी बांधकाम पाहायला भेटेल बघा. दगडी बांधकाम म्हणजे सर शिवकालीमध्ये म्हणजे शिवाजी महाराजांच्या कालामधलं सर दगडाचं बांधकाम आहे. आणि सर जेवढं आपल्या लोकांना या रायगड किल्ल्यावरती दुसरं विट्याचं बांधकाम पाहायला भेटतं, हे विट्याचं बांधकाम म्हणजे सर पेशवेकालीमध्ये करण्यात आलेलं आहे. तर आपल्या लोकांना सर एक मोठा प्रश्न पडला असेल की पूर्वी सर याच्यावरती काही होतं की नव्हतं. तर सर याच्यावरती पूर्ण सागवाडी लाकडं आणि सर कुंभार नलीची कौल होते. कुंभार नलीची कौलं सर तुम्हाला सर्व लोकांना माहिती असेल. सर आताची कौलं ही प्लेन असतात आणि कुंभार नलीची कौलं ही गोल असतात. तुम्ही लोक जे आता रोपणी ना त्याच्या डाव्या साईडला जे डोंगर आहे, आता धुकं वगैरे असल्यामुळे आजूबाजूचा परिसर दाखवत येत नाही. सर त्या डोंगराला सर इतिहासामध्ये पोटल्याचा डोंगर असं म्हटलं होतं. सर त्याच पोटल्याच्या डोंगरावरून सर इंग्रजांनी रायगड किल्ल्यावरती एकूण दहा मे अठराशे अठरा मध्ये सर तोफेचा मारा करण्यात आला. तर सर त्या दोन ब्रिटिश लोकांची सर नाव होती कर्नल पथर आणि मेजर हॉल. तर या दोन ब्रिटिश लोकांनी सर रायगड किल्ल्यावरती आक्रमण केलं. तर सर इतिहासाच्या नोंदीप्रमाणे रायगड किल्ला हा सर पूर्ण अकरा ते बारा दिवस जगत होता. कारण की सर या किल्ल्याचा पायथ्यापासून क्षेत्रफळ बाराशे एकर आणि वरचं क्षेत्रफळ शंभर एकरचा परिसर असल्यामुळे सर रायगड किल्ला पूर्ण अकरा ते बारा दिवस जगत होता. तर या रायगड किल्ल्याला सर पूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगेने सर घेरलेलं आहे. जसं सर गुलाबाचं फुल एका कलीमध्ये होतं तसं सर रायगड किल्ला हा सर पूर्ण एका खडकापासून बनलेला आहे. सर हा स्वतंत्र किल्ला आहे बघा. या किल्ल्याला सर कुठला काय डोंगरकडे ऍडजस्ट नाही बघा. सर तुम्हाला सर लोकांना सर एक शेर सांगतो की अंधार झाला पाहता दिवा पाहिजे. सर अंधार झाला सर पाहता दिवा पाहिजे आणि या महाराष्ट्राच्या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी हर हर सर तुम्ही सर्व लोकांनी हा एका राणीचा भाग पाहून घ्या, मग आपण सर्व लोक बाहेर धान्यांचे कोठार आणि मंत्र्यांची वाडी पाहण्यासाठी बाहेर जाऊया.
जय जय शिवाजी महादेव.
महाराज की जय भवानी जय शिवाजी हर हर बघा सर, आता आपण सर्व लोक ज्या परिसरावरती उभे आहात या परिसराला सर इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं सर प्रसिद्ध राहत राजवाडा असं सर म्हटलं होतं.
जय जय शिवाजी महादेव.
सर हा राहत राजवाडा म्हणजे सर त्या काळी साडेचारशे वर्षापूर्वी सर हा दोन मजली होता. पण सर तर आता आपल्या सर्व लोकांना सर जर याच ठिकाणी पाहायचं म्हणलं तर सर हा पूर्ण उद्ध्वस्त झालेला पाहायला भेटतो. सर येणारा प्रत्येक शिवभक्त सर या समोरच्या चौथऱ्यावरची माती सर ह्या आपल्या कपाळाला लावून जातो, कारण की सर हा आपला राजांचा पूर्ण प्रसिद्ध राहत राजवाडा सर. त्यामुळे सर जो हा समोरचा आडवा चौथरा पाहिला ना सर, या चौथऱ्यावरती सर छत्रपती शिवाजी महाराजांनी सर अखेरचा श्वास सोडला. सर वार होता सर शनिवार होता सर, हनुमान जयंती होती सर, दुपारी बाराच्या सुमारास म्हणजे सर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये. पण सर शिवनेरीवरती सर महाराजांचा जन्म झाला सर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये. सर आपले महाराज सर एकूण पन्नास वर्ष जगले. सर त्याचमध्ये जर वीस वर्ष म्हणलं तर सर आपल्या सर लोकांचं बालखेडीमध्ये जगत होतं. सर वीस वर्षामध्ये सर आपण आपल्या स्वतःच्या घरी बांधू शकत नाही सर, आपल्या स्वतःच्या मनासारखे राहू शकत नाही. पण सर आपल्या महाराजांनी सर पन्नास वर्षामध्ये एकूण तीनशे पासष्ट गडकिल्ले घेतले होते बघा.
वरती लास्ट टोकावरती आपल्या सर लोकांना एक मस्जिद एक पाहायला भेटेल. ते मस्जिद वगैरे काही नाही सर, त्याला इतिहासामध्ये सर जगदीश्वराचं मंदिर असं म्हणलं जातं. कारण की सर आपले राजे सर हे शंकराचे भक्त होते, म्हणून सर आपल्या राजांना आगणी देण्याचं ठिकाण ते समोर आहे, त्याला इतिहासामध्ये जगदीश्वराचं मंदिर असं म्हटलं जातं. सर महाराजांच्या समाधीचा शोध सर हा पहिला महात्मा ज्योतिराव फुले सर यांनी लावला बघा. तसं जर या साईडला समोर इथे कोपऱ्यामध्ये काही छोट्या टाक्या पाहायला भेटतात. या टाक्या सर त्या कालच्या साडेचारशे वर्षापूर्वीचे सर पाणी पिण्याचे टाके सर. जे काही कामचुक लोक असायचे सर, इथे खाली गंगासागर तलाव आहे सर, त्या गंगासागर तलावामधून सर खांद्यावरती काढून पाणी जायचं आणि सर या समोरच्या टाक्यामध्ये स्टोरेज केलं जायचं. सर पूर्वी असं म्हणलं जायचं की दगडामध्ये पाणी थंड राहतं, म्हणून सर पाण्याचा साठा हा कंपल्सरी दगडामध्ये केला जायचा बघा. तसं जर या साईड इकडे कोपऱ्यामध्ये बघा एक मोठा खड्डा पाहता सर, राजांचं बाथटब आहे सर, याला इतिहासामध्ये सर स्नानगृह म्हणलं जातं. राजांचं सर साडेचारशे वर्षापूर्वीचं आंघोळी करायचं ठिकाण. तर आताच म्हणायचं गेलं तर एक स्विमिंग पूल झालं बघा. साडेचारशे वर्षापूर्वीचं म्हणायचं गेलं तर आपल्या राजांचं बाथटब झालं बघा. तर आपल्या सर लोकांना सर एक मोठा प्रश्न पडला असेल की आपल्या महाराजांनी सर एवढी मोठी मोठी दगड कुठून आणली असेल. तर आता आपण सर लोक बघा त्या रोपेतून उतरलात, रोपे बसून तर सर या मेणा गेट पर्यंत यायचं म्हणलं तर सर ते फक्त एकशे अठ्ठावीस पर्यंत एकशे अठ्ठावीस पर्यंत चढून यायचं म्हणलं तर सर आपली सर लोकांची खूप नंचक होते. मग साडेचारशे वर्षापूर्वी सर साडेतीन किलोमीटर अंतर पार करून सर रायगड किल्ल्यावरती दगड आणणं शक्य होतं का? नव्हतं. मग सर राजे सर हे खूप हुशार होते, खूप बुद्धिमान देखील होते. सर आपल्या महाराजांनी सर त्या काळामध्ये एका दगडीमध्ये दोन पक्षी मारले. सर महाराजांनी काय केलं बोला, रायगड किल्ल्यावरती सर कोण अकरा तलाव होते, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या. सर त्याच्यातून जेवढा खडक निघाला तो बांधकामासाठी वापरला आणि सर त्याच ठिकाणी पाण्याचा स्टोरेज केला. म्हणजे सर याचा अर्थ झाला की एका दगडीमध्ये दोन पक्षी मारले होते. गडावरती पाण्याची सोय पण झाली आणि गडावरती बांधकामासाठी दगड पण झाली. तर आता आपण सर लोक सर जर बांधकाम वगैरे करायचं म्हणलं तर सर आपण बघा सर्व सिमेंटचा वापर केला जातो. मग सर पूर्वी सिमेंट वगैरे काही नव्हतं. मग सर पूर्वी काय वापरलं जायचं तर गुळ, शिसा आणि चुना. सर या तीन पद्धतीने सर या रायगड किल्ल्याचं पूर्ण बांधकाम केलं जायचं बघा. सर तुम्हाला सर लोकांना एक शेर सांगतो की काशी हो की कला जाती, सर काशी हो की कला जाती, मदुरा में मस्जिद बसती, अगर न होते शिवराय तो सबकी सुन्नत होती. म्हणजे सर याचा अर्थ असा होतो की जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर सर आता आपण सर्व लोक या ठिकाणावरती नसतो बघा. आणि दुसरा शेर असे की जिजामाता, जिजामाता जर तुम्ही जन्माला आला नसतात तर दिसत नसते अंगणामध्ये तुळस, आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांना जन्माला घातलं नसता तर दिसत नसते त्या मंदिरावरचे उंच उंच कलश. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, हर हर महादेव. आपण सर्व लोक साडेचारशे वर्षापूर्वीचे पाणी पिण्याच्या टाक्या आपल्या राजांचं पाठ्य पाहूया आणि पुढे जाऊया. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. बघा सर या साईडला समोर बघा कोपऱ्यामध्ये खाली काही वाडे पडलेले पाहायला भेटतात. सर याच वाड्यांना सर इतिहासामध्ये सर अष्टप्रधान मंत्रिमंडळाचे वाडे सर असं म्हटलं जातं. सर जे आपल्या महाराजांनी सर जे एकूण तीनशे पासष्ट गडकिल्ले घेतले होते ना सर, त्यांचा कागदेवर या ठिकाणी चालला जायचा. सर राजांच्या सर एकूण आठ मंत्रिमंडळ होते सर, म्हणजे अण्णाजी पंत, हंबीरराव मोहिते, रामचंद्र मोहिते, शैलाजी अण्णाजी होता. सर अशा आपल्या राजांचे सर मेन मेन आठ मंत्रिमंडळ या ठिकाणी राहिले जायचे. म्हणून सर याच वाड्यांना सर इतिहासामध्ये अष्टप्रधान मंत्रिमंडळाचे वाडे सर असं म्हटलं जातं. सर याच्यावरती बी सर पूर्वी सागभणी लाकडं आणि सर कुंभाराची कौल होती बघा. तसं जर या साईडला समोर इथे वरती बघा, समोर इथे तीन खड्डे पाहायला भेटतात बघा, जाली लावलेले खड्डे.
म्हणजे सर याच खड्ड्यांना सर इतिहासामध्ये धान्यांचा कोठार किंवा सर कैद्यांचं कोठार म्हणलं जातं. सर आपल्या महाराजांच्या काळामध्ये सर याच ठिकाणी सर धान्य पुरवठा केला जायचा. कारण की सर जर रायगड किल्ल्यावर जर कोणी सहा महिने वेढा मारला सर, जी रायगड किल्ल्यावरती सर जे एकूण दोन अडीच हजार लोक राहिली जायची सर, यांच्यासाठी सर इथे धान्यांचं स्टोरेज केलं जायचं. सर महाराजांच्या नंतर सर या रायगड किल्ल्यावरती सर सतराशे तेहतीस मध्ये सर दुसरे बाजीराव पेशवे यांच्या ताब्यामध्ये सर याला कैद्यांचं कोठार असं म्हटलं जातं. सर याच ठिकाणी सर कैदी हे सात दिवस ठेवले जाते सर. आठव्या दिवशी कबुलाला सर कोणत्या दोघं भरलं जायचं आणि या साईडला पलीकडे टकमक टोक आहे सर, त्या टकमक टोकावर कडेलोट पण केलं जायचं. म्हणून सर या खड्ड्यांना सर इतिहासामध्ये धान्यांचा कोठार किंवा सर कैद्यांचं कोठार असं म्हटलं जातं. सर समोरचा खड्डा पाहता सर खाली बावीस फूट खाली सर, दुसरा पाहता तो वीस फूट आहे सर, तिसरा पाहता तो अठरा फूट आहे. असे जर रायगड किल्ल्यावरती हे समोरचं पाहता बावीस, वीस आणि अठरा आहे बघा. तसं जर आपल्याला रायगड किल्ल्यावरती कुठे कैद्यांचं कुठं पाहायला भेटत नाही बघा. राजा रायगड किल्ल्यावरती कैदी खाऊ ठेवू शकत नव्हते, कारण की या साईडला सर राजांचं मंत्रिमंडळ राहायचे, साईडला राजांचा राजवाडा होता, समोर राण्यांची महाल होते आणि समोर दासांची घर होते. त्यामुळे सर आपले राजा रायगड किल्ल्यावरती कैदी ठेवू शकत नव्हते. सर वासोटा किल्ला आणि सर लिंगाणा किल्ल्यावरती आज देखील आपल्या लोकांना सर्वात मोठे कैद्यांचे कुठं पाहायला भेटतात. तसं जर आपल्या लोकांना स्वराज्याचं सर्वात मोठं धान्यांचं कुठं पाहायचं म्हणलं तर सर पन्हाळावरती जावं लागेल बघा. पन्हाळावरती स्वराज्याचे सर्वात मोठे धान्यांचे कुठं पाहायला भेटतात सर. त्या ठिकाणी सर असे सेम तीन मोठे खड्डे आहेत बघा, पण सर त्या खड्ड्यांना नावं दिलेली आहेत, गंगा, यमुना, नर्मदा. बावन्न फुटीचे सर खड्डे आहेत. त्या ठिकाणी सर धान्य कायची सिस्टीम अशी ठेवलेली आहे की वरून धान्य टाकले की खालून काढलं जायचं. पण सर रायगड किल्ल्यावरती असं काही नाहीये. रायगड किल्ल्यावरती सर वरूनच टाकलं जायचं आणि वरूनच काढलं जायचं. म्हणून या खड्ड्यांना इतिहासामध्ये धान्यांचं कोठार किंवा कैद्यांचं कोठार असं म्हटलं जातं बघा. तसं जर या साईडला प्रत्येक राणीच्या महालासमोर सर आपल्या लोकांना बघा काय असे आडवे चौथरे पाहायला भेटतात. सर या आडव्या चौथऱ्यांचं इतिहासामध्ये दासी वस्ता म्हटलं जातं. मग सर दासी वस्ता म्हणजे काय? जसं सर आपल्या लोकांच्या घरी कसं नोकर चाकर असतात, तसं सर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्यांना सर जी काय वस्तू लागेल ती दासीने वस्तू द्यायच्या. तर ही त्या काळची साडेचारशे वर्षापूर्वीची सर नोकर चाकर राणीची घरं. जर राणीचं काय काम करायचं असेल तर दासीने महालामध्ये जायचं, राणीचं कामकाज करायचं आणि तिच्या महालामध्ये येऊन बसलं जायचं. ही त्या काळची नोकर चाकर राणीची घरं बघा. सर आता आपण सर लोक रायगड किल्ल्यावरच्या सर्वात अतिमहत्वाच्या ठिकाणावरती जाणार आहोत. म्हणजे सर ज्या ठिकाणी आपल्या महाराजांनी अखेरचा श्वास सोडला आणि सर ज्या ठिकाणी आपल्या महाराजांनी शेवटचे दहा वर्ष वास्तव्य केलं त्या राहात राजवाड्यामध्ये जाणार आहोत. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय. जय शिवाजी.
महादेव. बघा सर आता आपण सर्वपणे सर जो हा समोरचा पहिला चौथरा पाहिला सर, हा आपल्या राजांचा पूर्ण प्रसिद्ध राहत राजवाडा. सर त्याच राहत राजवाड्यामध्ये सर आपल्या महाराजांनी अखेरचा श्वास सोडला. सर त्याच राहत राजवाड्यामध्ये सर आपल्या महाराजांनी शेवटचे दहा वर्ष वास्तव्य केलं. सर महाराजांच्या नंतर सर संभाजी महाराज देखील सर रायगड किल्ल्यावरती नऊ वर्ष राहिले सर, परंतु याच राहत राजवाड्यामध्ये राहिले बघा. सर आता आपण सर लोक सर ज्या दोन नंबरच्या चौथऱ्यावरती उभे आहेत बघा, सर या चौथऱ्याच्या इतिहासामध्ये मुतपातखाना असं म्हटलं जातं बघा. मुतपातखाना म्हणजे काय तर सर आपल्या राजांचं स्वयंपाकघर. सर याच ठिकाणी सर साडेचारशे वर्षापूर्वी स्वयंपाक बनवला जायचा, म्हणून सर या चौथऱ्याच्या इतिहासामध्ये मुतपातखाना असं म्हटलं जातं. तसं सर या मुतपातखान्यामध्ये आपल्याला साडेचारशे वर्षापूर्वीचं उखल देखील पाहायला भेटतं बघा. जसं आपल्याला काही जुन्या लोकांच्या घरामध्ये आणि कोकणामध्ये पाहायला भेटतं तसंच उखल आपल्याला रायगड किल्ल्यावरती पाहायला भेटतं बघा. तसं जर या साईडला पलीकडे समोर इकडे तीन नंबरचा आडवा चौथरा पाहता बघा हा समोर.
या चौथऱ्याच्या इतिहासामध्ये सचिवालय किंवा दप्तरखाना असं म्हणलं जातं. सर जे आपल्या राजांच्या मेनकून जे आठ मंत्री मंडळ असायचे यांचे जे काय मेन लिखाणकाम केलं जायचं तर ते या समोरच्या दप्तरखान्यावरून केलं जायचं बघा. तसंच पलीकडे चार नंबरचा चौथरा पाहता सर याला इतिहासामध्ये सर दिवाणे खास आणि दिवाणे म्हणलं जातं. सर तुम्ही सर लोकांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती पाहिलं असेल दिवाणे खास आणि दिवाणे आम, तसं सर रायगड किल्ल्यावरती पण होतं. सर दिवाणे खास म्हणजे सर जे आपल्या राजांचे खास लोक असायचे तर त्यांचा न्यायनिवाडा इथे समोर केलं जायचा. आणि सर दिवाणे आम सर जे आपल्या राजांची आम जनता असायची यांचा न्यायनिवाडा सर पलीकडे दरबारामध्ये केला जायचा. तर सर त्याला दिवाणे खास आणि दिवाणे आम असं म्हटलं जातं. सर जर या राजवाड्याच्या तुम्ही सर लोक जर चाळीस साठी पाहिली तर सर तर काय समोर बघा छोटे छोटे खिडक्या सर पाहायला भेटतं. सर याला सर इतिहासामध्ये टेहले बुरुज असं म्हटलं होतं. साडेचारशे वर्षापूर्वीचं सर पहारेकरचं ठिकाण. सर जर खालून कोणी शत्रू वगैरे असेल तर सर महाराजांचे मोडे या समोरच्या खिडक्यामधून पाहिलं जायचं. सर हे पूर्वीचं पहारेकरचं ठिकाण, पण सर याला इतिहासामध्ये सर टेहले बुरुज असं म्हटलं होतं. तसं जर या साईडला पण इकडे गुप्त खलबत नाही, आपण लोक त्या ठिकाणी जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, भवानी जय शिवाजी, हर हर महादेव.
जय शिवाजी महादेव.
बघा सर या साईडला समोरचा हा मोकळा परिसर पाहता बघा सर, या परिसराला सर इतिहासामध्ये होळीचं मैदान असं म्हणलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सर जो पेटक्या होळीमधून नारळ काढेल सर त्याला सोन्याचं कडं आणि सर मानाचं भेट दिलं जायचं. सर एक म्हणजे सर संभाजी महाराज होते. सर गडावरती होळी पेटली की सर आजूबाजूच्या गावामध्ये तर आजूबाजूच्या गडावरती होळी पेटवली जायची. म्हणून सर याच परिसराला सर इतिहासामध्ये सर होळीचं मैदान असं म्हणलं जातं बघा. समोर जी काही इमारत पडलेली पाहायला भेटे बघा लोक जाता वेळी, या इमारतीला सर इतिहासामध्ये बाजारपेठ असं म्हणलं जातं. सर याच बाजारपेठची सर एकूण आठशे फूट लांबी आहे आणि सर चव्वेचाळीस फूट रुंदी आहे. इकडे बावीस आणि इकडे बावीस असे सर चव्वेचाळीस दुकान आहे. सर याला असं म्हणलं जातं की सर आगे दुकान आणि पिछे मकान. तर स्त्रिया हे पालखी पालखी दोस्त बाजार करायचे आणि पुरुष घोड्यावरून. म्हणून सर जर या बाजारपेठच्या हाईट पाहिजे तर सर घोडे वगैरे घेऊन जायचे. तसं जर या बाजारपेठच्या डाव्या साईडला तिथे कोपऱ्यामध्ये आपल्या सर्व लोकांनी पत्र्याची शेड पाहायला भेटे बघा. तर याला सर इतिहासामध्ये हत्तीखाना असं म्हणलं जातं. तर जे आपल्या महाराजांच्या राज्याभिषेकासाठी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या स्वागतासाठी तर एक इंग्रज नावाचा सर गडावरती पायल होता. तर तो पाहिल्यानंतर या समोरच्या नगरखान्यामध्ये दोन बलाढ्य येते पण तो चकित पडतो की मी दोन पायाचा माणूस, मी दोन पायाचा माणूस म्हणजे रायगड किल्ल्यावरती येताना विरुद्ध आमच्या घरी मग राजाने चार पायाच्या ते कसे नसते. सर त्या राज्याभिषेकाच्या घाईगडबडीमध्ये सर त्या इंग्रज कोणी उत्तर दिलं नाही. मग सर आताचे काही इतिहासकार असे म्हणतात जे आपल्या महाराजांनी दोन हत्तींची छोटी पिल्लं होती तर रायगड किल्ल्यावरती लहान असताना पालखीत बसून आणली होती आणि त्यांचं पालनपोषण देखील रायगड किल्ल्यावरती करण्यात आलं होतं. सर हत्तींची वाढ तीन वर्ष होत होते. लहानाचं मोठा करतो मोठ्याचं लहान करता येत नाही, त्यामुळे आपल्या राजांनी लहान असताना त्यांना रायगड किल्ल्यावरती आणलं, त्याचं पालनपोषण देखील रायगड किल्ल्यावरती करण्यात आलं. पण सर ज्यावेळी आपण लोक दोन हजार पायऱ्या चढून येतो सर त्यावेळी आपल्या लोकांना हत्ती तलाव पाहायला भेटत सर, जे हत्तींचं पाणी पिण्यासाठी तलाव होता त्याला हत्ती तलाव सर याला इतिहासामध्ये हत्तीखाना असं म्हणलं जातं. सर याच ठिकाणावरून सर जर आता आपल्या सर लोकांना त्या जगदीश्वराचं मंदिर पाहायचं म्हणलं तर सर ते बघा आपल्या लोकांना एक मस्जिद पाहायला भेटतं. सर आपल्या सर लोकांना एक मोठा प्रश्न पडला असेल की त्याला मस्जिद सरकार का देण्यात आलेला आहे, कारण की सर मोगलांना वाटलं पाहिजे की सर ते आपलंच मस्जिद आहे, तोडू नये म्हणून सर छत्रपती शिवाजी महाराजांनी सर त्याला मस्जिद सरकार देण्यात आलेलं आहे.
तर आतमध्ये गेल्यानंतर सर आपल्या लोकांना प्रथम आपल्या महाराजांची समाधी पाहायला भेटेल, वाघे कुत्री समाधी पाहायला भेटेल. आणि ज्याने सर चौदा वर्ष बरोबर जे या रायगडाचं बांधकाम केलं सर त्या आर्किटेक्टाचं नावाच्या पडे सर आज देखील आपल्या लोकांना त्या ठिकाणी पाहायला भेटेल की सेवेचे ठाई तत्पर आणि हिरोचे तत्पर. तर जे सर्वात उंच घुमट पाहतो सर शंकराचं मंदिर आहे, परंतु सर त्या मंदिराचं लांबून किंवा जवळील स्ट्रक्चर पाहिलं तर एक मस्जिद पाहायला भेटतं. आणि सर ज्यावेळी आपण लोक त्या मंदिरामध्ये प्रवेश करतो सर त्यावेळी आपल्या लोकांना समजतं की ते शंकराचं मंदिर आहे, म्हणजे मोगलांची फसवणूक करण्यासाठी त्या मंदिराला तसा आकार देण्यात आलेला आहे. तर मंदिरापासून दोन ते अडीच किलोमीटर या साईडला डोंगराचं लास्ट टोक आहे बघा, या ठिकाणी सर भवानी मातेचं मंदिर आहे. सर आपले महाराज सर दररोज सकाळी सायंकाळच्या वेळी सर पहिले भवानी मातेचं दर्शन करायचे, जगदीश्वराचं दर्शन करायचे, आई माता श्रीकांत सगळं घेऊन आपल्या राजे याच मार्गाने इकडे त्यांच्या दरबारामध्ये गेले बघा. तसं जर या डोंगराच्या खाली बघा इथे समोर दोन छोटे खड्डे पाहायला भेटतात सर, याला असं विचार म्हणजे ड्रेनेज सिस्टम असं म्हणलं जातं. आता आपण लोक सर आतमध्ये जो राजांचा दरबार पाहिला त्या दरबारामध्ये सर जे काही पावसाळी सांडपाणी वगैरे असेल तर सर ते या ड्रेनेजमधून बाहेर काढलं जायचं. हे साडेचारशे वर्षापूर्वीची ड्रेनेज सिस्टम आहे. तर आता आपण सर लोक रोखीने जातात म्हणजे सर रायगड किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूने रायगड किल्ल्यावरती चार भिंत बनवल्या. तर जी लोक दोन हजार पायरी चढत तरी किल्ल्याची समोरची बघा इथे कोपऱ्यामध्ये समोर तो पोल उभा दिसतो का, तिथून पायी जाण्याचा सर मार्ग चालू होतो. तर सर ज्यावेळी आपण लोक पायी मार्गाने खाली उतरतो सर त्यावेळी आपल्या लोकांना नऊ पॉईंट पाहायला मिळतात. तर सर पहिलं जाता वेळी शिरक्याचं मंदिर, दुसरा हत्ती तलाव, तिसरा गडाचा मेन दरवाजा महादरवाजा, सर त्याच ठिकाणी पूर्वीचे दोन तोफा, खुलबाडा बुरुज, नाना दरवाजा, वाळीश्वरी खिंड. आणि ज्या आपण सर खालून पायऱ्या स्टार्टिंग करतो सर याला इतिहास म्हणजे चित्ता दरवाजा असं म्हणलं जातं. सर हे पॉईंट आपल्या लोकांना पायी जाता वेळी पाहायला भेटेल बघा. तसं जर या ठिकाणी माझी माहिती वगैरे झाल्यानंतर सर मी माझ्या प्रत्येक ग्रुपला सर दोन शेर सांगतो. तर सर पहिला शेर असे की घासल्याविना दहा नाही तलवारीच्या पातीला, सर घासल्याविना दहा नाही सर तलवारीच्या पातीला, आणि सर मर्द मराठ्यांशी वर्तनी या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. आणि सर दुसरं शिर असे की तांदूळ शिजल्यावरती भात म्हणतात, सर तांदूळ शिजल्यावरती भात म्हणतात आणि सर अंधाराला रात्र म्हणतात. या महाराष्ट्रामध्ये राहून जो खरोखर जो छत्रपती शिवाजी महाराजांनी विसरेन तर इस्रायची जात म्हणतात. बोला आपण या श्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर बाजारपेठ संपली नाही सर डाव्या साईडला तुम्हाला कडेलोट पॉईंट म्हणजे टकमक पॉईंट पाहायला भेटतो.
जय जय शिवाजी महादेव.
मग पावसाळी तिकडे जाणं थोडं रिस्क असतं कारण की डोंगरावरून जावं लागतं, चिकट वगैरे असतं. टकमक टोक साडेचारशे वर्षापूर्वीचं शिक्षा देण्याचं ठिकाण होतं. असं म्हणलं जातं की शिवाजी महाराजांनी कोणाला मारलं नाही, मात्र संभाजी महाराजांनी कोणाला सोडलं नाही. माजी सावंत यांचा कडेलोट टकमक टोकवर करण्यात आलेला आहे, म्हणजे त्याला साडेचारशे वर्षापूर्वीचं शिक्षा देण्याचं ठिकाण असं म्हणलं जातं बघा. आता लास्ट पॉईंट म्हणजे समाधी हे तुमचं दर्शनाचं ठिकाण राहिलेलं आहे. तुम्ही लोकांनी या मार्गाने जायचं, समाधीचं दर्शन करायचं आणि आपण आला त्या मागे इथं रोपवे रोपवे लेण्याचे दोन मार्ग आहेत, एक किल्ल्यामधून येऊ शकतो, किल्ल्याच्या बाहेर येऊ शकतो.
पूर्ण नाही, इथे नाही आलो आम्ही, बाकी सगळं बघितलं. सगळ्यात महत्वाचं ते झालं.
स्नानगृह म्हणलं जातं. याची एक जर आता रचना पाहिलीत ना तर एक स्विमिंग पद्धतीने केलेली आहे. जर आता आपल्या सर लोकांना सर जर स्विमिंग पूलचं पाणी वगैरे काढायचं म्हणलं तर सर आपण सर लोक पाईपलाईनचा वापर केला जातो. मग सर पूर्वी पाईपलाईन वगैरे काही नव्हती सर. इथे खाली दगडामध्ये खाली दोन होल दिसत बघा, याला लाकडी होल असायचे. जसं आता आपण सर लोक प्लॅस्टिकच्या हॉलचा वगैरे वापर केला जातो, तसं हे लाकडी हॉलनी पूर्ण पॅक केलं जायचं. जे काय खांद्यावरती कवडीने पाणी आणलं जायचं तर ते याच्यामध्ये साठवलं जायचं. तर आपल्या महाराजांनी स्नान केलं ते सर ते लाकडी हॉल काढले जायचे आणि मग जुन्या पद्धतीने पाणी खाली सप्लाय केलं जायचा. मग सर आपण सर लोकांनी कल्पना करा ना, जर साडेचारशे वर्षापूर्वी जर आपल्या महाराजांनी त्यांच्या बाटपची रचना अशी केली होती, मग राजांच्या राजवाड्याची रचना कशी असेल हे कल्पना करायची गोष्ट.
झाली पाहिजे का हो? आणि हे बघ, हे इथे हे आहे. सेवेसी राहू तत्पर हिरोजी इंदुलकर.
हर हर नमस्कार. आता आपण वरणा रायगड फिरून आता आपण रोपवेकडे खाली निघालोय जायला, म्हणजे घरी जायला निघालो आपण. आणि आपली आपली रेल्वे रोपवे आली आहे. रोपवे आपले आले बोललो. आता कुठे बसायचं काय? चला तुम्ही तर.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर
महादेव,
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय, जय जी. राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
जय हो.
नमस्कार. आता आपण रोपवेतून उतरून आता आपण घरी निघालेलो आहोत. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.